पेडणे नगरपालिका मंडळ घनकचरा संस्करण केंद्र आता पुढे वचया हे जाऊन सिक्युरिटी ऑफिस असं कोण ना

किधर से स्क्रैप किधर का स्क्रैप है हाँ कौन स्क्रैप किधर का है स्क्रैप किधर कि का है कोलवा जाएगा, को जाएगा किधर से लिया, लिया है इधर से हाँ निकाला कौन है इसका ये किसने वो बोला है संजय सर हाँ संजय सर वो है इधर नहीं परमिशन लिया है संजय पालियाकर हाँ तो ये स्क्रैप जो है ना तो उसका परमिशन लिया है क्या परमिशन नहीं चुंदी को बोले सर बोले को। नाम क्या तेरा सागर सागर कौन सागर कौन सागर नाम आगे किधर ले गौतम किधर इधर कचरा के इधर रहते है तू ये <स्था> काम करता है इधर कितने साल से सात साल, साल से काम कर रहा है तू सात छह महीने साल से छह महीने से काम कर रहा है इधर म्यूनसिपाली थ्रू देखो पेमेंट मिलता है कि ऐसा कचरा उठाने का काम करता है नहीं कचरा चुन के तुम लोग साइड में रखते है कितना टन का है कितना किलो है हां ढायो ढाई सौ किलो है दो सोळा किलो है पैसे वेस्ट मेता दोन हजार तेरा काय झालं इनॉग्रेशन टाइम फंक्शन शिवजी व्हिडिओ घ्या मला एक तू इंजिनियर नी आणि कॅन बसून आणा सर हा तुम्ही एक वर्ष रे आता मग काय सांगा जे गार्डन आणि म्युन्सिपाल्टी स्क्रॅप केली डेमोलिश केली त्यांना तुम्ही नसले आता हे जे लो की लोकण की बॉटल जे होतात जे लो हे वरतात ते तुमच्याकडे एंट्री तर ना एंट्री असा फाटी किती के केली नाही ते आमच्याकडे आम्ही हे करून दोन कितले पेमेंट केलं असा हा कळ नाही आता हे दिसत आहे नव्या किती दिसत कळ नाही सो नवे जे सद्या हे चालू असो सो आम्ही प्लांट तेका ऑलरेडी so, तेका एका एनओ केला जो प्लांट तेका आम्ही डोडोड करतो आम्ही ते दिलो असो खयची कंपनी दिली आहे एंटरप्राइज साई एंटरप्राइज कितके लाखांक तुम्ही टेंडर दिलो हा ऑर्डर दिलाय ना ओल्ड ना तुम्ही कोणातले सांगा

आजपासून आता इतक्या लाखाचा ते जो टेंडर दिल्लो असा कंपनी खायच्या ती टेंडर ते यूज खं पैसे कसे ते मला कसे जातात किती ते कळून आता जे पैसे येतात तुमच्याकडे जो दिता, जो स्क्रॅप दिपवा ते पैसे कसे करतात पैसे दिना ते कंपनी हे केल्या टेंडर प्रमाण जे हे केलेले असतात वर्षाचं आणि आता जी म्यूनसिपाल्टी हे आता वर्षा पहिलीचे आता वर्षा वर्ष झाले इंजिनियर हे येथे म्हणजे पहिली जी म्युन्सिपालिटी डेमोलीश केली त्याचे लोखंड आणि किती किती असले परत गार्डनचे लोखंड असले त्याचे कसे किती केले तुम्ही गार्डनाक लोखंड असले हय ते आमचे म्हणजे ज्यांच्यानी आता हा स्थानिक असा आणि लोक असा त्यांची विचारपे हे राईड असा तुमक्या आमचं पैसो गव्हर्नमेंट जे स्थानिक लोकांचा पैसा असा ते का लावून देतात हे प्रश्नाचं उत्तर साहेब नाव याची पहिली ना इंजिनियर आहे हो इंजिनियर केम आमच्याकडे ऑर्सर्स केलेली कंपनी केम म्हणणार हा ते बघ्या हा आफ्टर इंजिनियर वेसा आहे इंजिनियर असतो तिथच कळल्यानंतर पैसे कधी वापर नाव काय आहे इंजिनियरचे दीपाली परोणा दीपाली परोणा किती वर्षाचा ऑलरेडी एक वर्ष आहे एक वर्षले एक्स्ट्रा पीरियड एक वर्ष झाले आता दिपाली परब जे आई ते हंगासल्यान म्हणजे ते खरे हे काम करी असले बरे काम करीत ते धावडपचे ते सुद्धा कारस्थान हंगासल्याच लोकांनी केले असा त्याचे आळ घातलो घातलेला खोटो आळ असे ऐकून येला पेपरार सुद्धा येले की असे असे भानगड चालू असतात तेका खोटो आळ ला करून तेका घालून राहिले म्हणजे सत्य हंग नका असे मत असं हे सुद्धा माझेही मत असं माझ्याकडे असत पुरावे आहेत त्याचे तर का अण्णासाहेब धाडोबाचे ते कारण असे दिसत ना तुका जो आन्सर हा हो केला तो ह्याचोच हा तेचो मला सगळे डिटेल किती असतात त्याचे एंट्री केना असा किती आहे ते मला जर असे असले जर मला काल आणि काल एक ट्रक गेला आणखी थं कचरो हे असलो ते स्क्रॅप असलो एक अशोक लिहिला आणि जो ट्रक येलो आणि तो स्क्रॅप घेऊन गेला रासांचं ती बातमी मिळली गेला की ना सगळ्या गोयकार माईमोगाचा यवकार हा सूर्यकांत चोडणकर गोयचा आवाज आज आसा पेडणे नगरपालिका क्षेत्र जो कचरा प्रकल्प असा त्या ठिकाणी उभो असा आणि माझ्या फाटल्यान कचरो प्रकल्प असा आणि हे जाऊन असा दोन हजार तेरा उद्घाटन झाले जे राजन आर्लेकर सर त्या टायमार असले आणि ते, ते गेल्या उपरांत त्याची परिस्थिती परिस्थिती बरी परिस्थिती बरीच आहे पण परिस्थिती ज्यांची वयर म्हणजे ज्या प्रमाणे त्यांना पैसे खाऊक मे प्रत्येक वस्तू विकून विकून भंगार जे असे प्लास्टिक असो लोकण असो किती असो ते विकून विकून ज्यांची परिस्थिती वयर ये उभारली म्हणजे आकाशाक हा, हात तेकू लागले जे माजर जी आसा, जे आज दोळे प्रा, जे दोळे मिटून दूध पितात तशी प्र तसो प्रकार जाल्लो असा ह्या ठिकाणी जो कचरो येता कचऱ्यान जे बॉटल मेळटा लोखंड मेळटा बरेचशे वस्तू मेळटात जे विकूंक मेळटात आणि हे विक विकपी कोण घोळ कोण करणारा आणि भ्रष्टाचार जो चाललेलो असा जो म्यूनसिपलटीत तो उघडकीस हावे हाडलो तो हाली चार पांच दिसा पयली जी गाडी भंगारची असली जे स्क्रॅब असले ते स्क्रॅब ते भरून भरताले आणि भरून भरताना हांवें आडयली आणि त्याची चौकशी केली जो हांगासर एकटो दवलेलो असा तो म्युन्सिपाल्टी थ्रू ना तो जाऊन असा ते वाले ते जे असा त्यांचा एक मनीस हांगासर दौरलेला असा तो पैसे जे म्युन्सिपालिटी पैसे दिना ते वाले पैसे दिता आणि प्रत्येक वर्सा जो स्क्रॅप जे हे आसा कंपनी जे आसात साई एंटरप्राइजेस ह्या वर्षा आज पण त्याच्या पहिली आणखी दुसरी असली वर्षांवरून जे टेंडर वेगवेगळे टेंडर टेंडर गटात जे जास्त देतात पैसे त्यांना टँडर पण वशी हो हे पैसे जे देतात जे फोटी सिक्स लाख आणि दोन हजार ब्याण्णव चौऱ्याण्णव पैसे असे जे हे फायली असा जे मिळाले जे डॉक्युमेंट त्याच्यावर बरलेले असा म्हण तशी इतके पैसे जे आहात फोटी लाख ते त्यांच्यानी कम्प, कंप कंपनी कडल्यानं घेतले पण त्याचं अजूनपर्यंत त्याचं काय हे मेळू ना कोणाक दिसे काम किती चाललेले असा जे डेव्हलपमेंट आहे किंवा मन्सिपल्टी पैसे कितके असतात किती ते अजूनपर्यंत काय त्याचे गोड बंगाल जो जल मधल्या मधे त्याचे काय मिळेल ना आणि सी ओ एका ह्याचे हेका आपले विचारले इंजिनियर इंजिनियरकडे त्याचे काय हे ना उत्तर नसले आणि मागीर जे आमचं संजय पालयेकर असा सुपरवयझर त्या विचारले तो जरा गडबडलो तो लो की ह्या हो्या माध्यमातल्या तुझ्या उत्तर दिता की ह्या दिसापासून आपण लेखी दवरता इंट्री दवरता म्हणत जी इतकी वर्षा गेली त्याचे किती के केलं तुम्ही कितके पैसे कमायला तुम्ही कितले ट्रिपी गेले कितले लोखंड किंवा कितले प्लास्टिक गेले हेचे अजूनपर्यंत त्याचे घोळ जो असा तो अजूनपर्यंत समोर ना आणि हो हा समोर हाडलो हेचे हा हे जे पैसे मेळात करोडांनी पैसे मेळात त्याचं फायदो जो असा कोण कोण उखलता जी मन्सिपाल्टटी घो जी घुस लागलेली असा हुंदीर तरी बरे फायली पोखरून स हे करतात चाचयतात पण हे घुशी जे असतात मोठमोठे घुशी जात आणि घुशी पोखरून अख्खो म्सिपाल्टटी पोखरूक लागले त्या लागून हो स्टेप घेवचो पडलो आज जर का ही गोष्ट मला कळना जर इतके करोडांनी पैसे हे कमवून ज्या प्रमाणे आमक आम्ही जे ह्यांना निवडून हडतात आणि निवडून हा आमच्या थ्रू हे कामां लागतात काहीशे जे आसात आणि कामां लागल्या कारणान ते इतके खुर्चेर बसले की त्यांना एक प्रकारचं जसे की हव हवे उठतात आणि हेचे उत्तर प्रश्न करणारा कोण नसल आज मला हो प्रश्न करचो पडलो ह्यांना की अशी घोळ जे चाललेले असतात चा, म्युन्सिपाल्टटीत ते समोर हाडचे पडले आणि हे घोळ जे असतात हेचे चौकशी जाय आणि चौकशी जाऊन भितरले भीतर कोण सामील असा हे कितले वर्षा ही ही हेची हेच जो घोळ चलो आहे भ्रष्टाचार जो चलो असा भ्रष्टाचारा कोण सामील आ ते चौकशी जे आणि हा जे म्युन्सिपाल्टी डेमोलीश केली त्याचे लाकडं पाटयो हो, आणि लोखंड परत जे गार्डन असले गार्डनाचे लोखंड जे असं प्रत्येक वस्तूची चौकशी करू लागली ज्या प्रमाणे वारुस